परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आज आपण वेगवेगळ्या जाहिराती बघतोय, त्यामध्ये मोदीजींची गॅरंटी म्हणून सर्रास म्हटलं जाताना आपण बघत आहोत. पण यात भारताच्या पंतप्रधानांची गॅरंटी आहे असं कुठेच म्हणताना दिसत नाहीये. मोदी नावाच्या व्यक्तीने आपल्याला गॅरंटी देऊन काय फायदा? भारताच्या पंतप्रधानांची गॅरंटी असे शब्द यायला पाहिजेत, पण तसे होत नाही. बरं, या गॅरंटी मोदी नावाचा व्यक्ती वैयक्तिक देतोय की पंतप्रधान मोदीजी देतायत हा मुद्दा आहे. कारण कुठेच पंतप्रधान मोदींची गॅरंटी असे म्हणताना कुठेच दिसत नाहीये. राम मंदिर, कलम 370 हे देखील मोदींनी केले असे सांगितले जाते. मग विषय येतो मोदींनी हे सर्व काही, मग प्रश्न येतो मोदींनी हे सर्व काही त्यांच्या खिशातून केल्यासारखे त्यांचे तारीफांचे पूल का बांधले जात आहेत? आता मेरा भारत महान म्हणण्याऐवजी मेरे मोदी महान म्हणायचे तेवढेच बाकी राहिले आहे. 2024 नंतर तेही म्हटले जाईल. आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.